हॅलो.
हॅलो.
ना ना, मी प्रिया बोलते.
हा, बोल ना.
मला काय लग्न करायचं नाही. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, तरी तुम्ही माझं जबरदस्तीने लग्न लावताय, त्याच्यामुळे मी चालले घरातून निघून. माझी काय वाट वगैरे बघू नका.
काय डोकं फिरलं काय तुझं? थोबाड फोडीन. कुठे आहे तू?
मी नाही सांगणार आहे आता. तुम्ही काय माझी काळजी करू नका. तुम्हाला मी खूप वेळा सांगितलं, पण तुम्ही काय माझं ऐकतच नाही काय.
अगं पण तू कुठे मला ते तर.
नाही सांगू शकत. बस एवढं सांगायचं होतं म्हणून फोन केला होता. ठेवते मी.
अगं पण तू ए हर्षद, हर्षद, राजे.
काय झालं?
अरे इकडे ये ना.
काय झालं?
प्रिया कुठे?
कुठतरी बाहेर गेली. काय झालं पण?
बाहेर म्हणजे कुठे गेली?
अहो, ती क्लासला गेली.
क्लासला गेली?
हा.
डोके फिरल्यात का तुमची?
काय झालं पण?
घर सोडून पळून गेली ती.
अहो, काय कसं म्हणताय तुम्ही? येड लागले काय तुम्हाला? क्लासला गेली ती.
तिचा फोन आलता मला आता, म्हणली मला लग्न नाही करायचं आणि तुम्ही ऐकत नाही म्हणून मी घर सोडून जाती.
काय बाय, पूर्ण तर काय बोला काय नाही, तर पूर्ण तोंडला नुसतं काळच लावाय फासाचं चालू केले बघा.
आता ते पाहुण्यांनी विचारलं तर काय सांगणार?
अरे पण कोणाबरोबर गेली काय माहितीये का तुम्हाला?
त्या पाहुण्या जाऊ द्या, पण माझं लेकरू कुठे आहे ते बघा पहिलं.
तुझा लेकरू घाल चुलीत. लेकरांनी नको नको केलं इकडं, पार गावात तोंड दाखवाय जागा नाही राहिली.
कोणाबरोबर गेली?
अहो, ते गावात सोडा, पहिलं बघा पोरगी कुठे गेली ती.
सांगितलं असतं ना तरी.
काय बघायचं आता? कुणाला विचारायचं? अरे फोनवर बोलली सुद्धा नाही नीट.
परत लावा की मग बघा कुठे गेली कुठं नाही ती.
फोन बंद करून ठेवलाय तिने.
तेवढं बघ बाबा जाऊन पोरगी कुठे गेली कुठं नाही ती, माझं लेकरू. जा बाबा.
मला तिच्या मैत्रिणीचे घर माहिती आहेत. जाऊन बघायचं.
जा सोबत तू पण जाऊन बघ बरं.
चल ना मग येऊ बघून.
हा, चला.
काय पोरगी काय अशी काय करणार नाही.
आणि क्लासमध्ये बघ तिच्या पहिलं माहिती असेल तिथं.
असं इथं कुठं तरी उगा तुम्ही ते आपण लग्न लावायला म्हणून तशी करायला लागली आहे.
शायला. तुला एक कळत नाही, लक्ष ठेवता येत नाही का पोरीवर?
अहो, क्लासला गेली असं कुठं जाणार आहे माझं लेकरू? अहो,
क्लासला गेली पण तू आण खाती का गु खाती? डोक्याचा भाग आहे का नाही तुला? या आईला.
कुठं गेला असं माझं लेकरू काय माहिती कुठं असं आता.
कुठं मारायचं नाही तुझं लेकरू. तुझं लेकरू आहे ना,
बस मी जाऊन बघते.
तुझं लेकरू चार चौघांना मारीन. ह्या आईचं बावळट ती.
काय झालं?
तू लक्ष देता येत नाही का तिच्याकडे?
अहो, तुम्ही सगळे जर त्यांचं जबरदस्तीने लग्न लावताय तर ते काय करतील बरं?
अरे पण डायरेक्ट सांगायचं ना इकडे तिकडे दुसऱ्यावर पळून जायला कुठे तिला पटतं काही?
काय माहिती का तुम्हाला कोणासोबत पळून गेली काय? पण ते सांगतात घडी घडी की नाही करायचं लग्न, तरी पण तुम्ही त्यांचं जबरदस्तीने लग्न लावायला लागले.
तुला लय नाही तर तिचा पोल काय, तुला माहित असेल कुठे गेली ती नेमकी.
हा, म्हणजे मीच पळून लावली असं म्हणा की डायरेक्ट.
बरं चल बस, पण लक्ष देत जा.
हा, घरी नका म्हणून नानांसमोर असं मला.
आता नको लय कालवा करू घरी गेल्यावर.
काय रे, सापडली का?
नाही सापडली.
आईला हिच्या कुठं झक मारली हिने काय माहिती.
मला तितका राग येतोय आता.
अहो पण तिच्या मनात नव्हतं लग्न करायचं तरी तुम्ही जबरदस्तीने लावायला लागले सगळे.
ए का बस तू, तुला लय माहित असल्यावर मध्ये मध्ये बोलायची काय गरज आहे का?
आईला यांची तोंडच लय सुटायला लागले.
काय झालं, भेटली खरं?
नाही सापडली. घरात तुम्हाला लक्ष देता येत नाही. आता राहिले का गावात ना का आपल्याला? हा
अरे गावात नाकाच सोडा. पाहुणे आले.
ग बस, आता काय बोल नको.
पाहुणे कसं काय आले?
काय चाललंय? हा,
काय नाही, कसं की
अहो काय नाही.
काय चाललंय मला का कळलं म्हणून तर मी आलो इथं.
म्हणजे
आता तुम्ही एवढे एकत्र जमलात म्हणलं तुमचं काहीतरी झालं असेल ना. मला फोन आलता तिचा, मी लग्न नाही करू शकत, मी चालले घर सोडून, म्हणून तुमच्याकडे आलो. काय घरी ती?
ती क्लासला गेली.
काय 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 तुम्ही खोटं बोलता, तुमच्या तोंड बघून लगेच कळत आहे काय झालंय ती. अहो काका, एक सगळी पत्रिका वाटून झाल्यात. हा
आता आम्ही काय मुद्दामून केलंय का?
मुद्दाम केलं मग एवढं आलो सगळ्यांकडे झालं, आता काय चौघालाच राहिले.
हे बघा, आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं असं काय होईल म्हणून.
पण तुम्ही तिचं जबरदस्ती करता, तुम्हाला कळत असेल ना कदाचित. मला त्याच दिवशी शंका आली ते थोडी.
जबरदस्ती नाही, पण आम्ही तिच्या चांगल्यासाठीच केलं ना. आमच्या मनात काय वाईट होतं का?
आता हीच जर लग्न मोडलं आमच्या अख्ख्या गावात, मला कोण पोरगी देईन का दुसरी?
अहो तुमचं तरी ठीक आहे, आम्ही तर काय सांगायचं लोकांना, कुठं केलं पोरीचं लग्न, कुठे गेली पोरगी. अहो नाक नाही राहिला आम्हाला गावात दाखवायला.
पण आधीच एवढं माहित होतं तर ज्या बरोबर होतं तिकडं काय करायचं? तुमचं बी डोक्यात झंझट गेली असती. पण इथं आता काय दोघांना बी ताप आहे नेऊ.
अहो पण आम्हाला वाटलं आमच्या पोरीचं चांगलं होईल, तुम्ही चांगले होते, तुमचं घरदार चांगलं होतं, शेतभात होतं, म्हणून आम्ही दिलं तुम्हाला. तर काय माहित पोरगी अशी करत म्हणून पुढे चालून.
पण दुसऱ्या बरोबर जाणारे पोरगी आमच्या गळ्यात घालतात बळच.
बळाचा काय विषय नव्हता पण
सगळं माहित असून आयांना नननला माहित नाही का भाऊजाई ना?
बाबा तर त्यांना तरी काय माहिती बरं, आम्हाला तरी अशी करेल म्हणून.
हे बघा, ती जर माघारी आली ना आम्ही लगेच कळवतो तुम्हाला.
काय करणार माघारी येऊन मी काय?
हा लगेच.
हा दुसऱ्याचं माझ्या गळ्यात घालता का? तिकडे तिकडे कुठं काय करायचं लग्न नाही तर तिकडे काश होऊन द्या.
अहो माझी पोरगी तसलं काय नाही करायला लागली, ती फक्त लग्न नाही करायचं म्हणते आता, दुसरं काय नाही. एखादं एक दोन वर्ष थांबा म्हणते, मला शिकायचंय.
असं असं लग्न नाही करायला एवढं कारण असतं का? तुम्हाला सुद्धा फोन आलता असं बघा.
अहो
बघितलं का, पाहुणारावर सुद्धा दारातून इतकी गाणं बोलून जाते ते.
सगळं ह्या दोघीमुळे होतंय सगळं.
आमच्यामुळं काय? आता आम्ही घरातलं काम करतो का त्यांच्यावर लक्ष ठेवायचं?
तिला कशाला लागलं बोलायला?
तिला कशाला माझी?
मग तिची काय चुकी त्यामध्ये?
आहे तुझी पण चुकी आहे, तू का बस.
लाड केला, काय चुकी केली का?
चुकी केली का माझी? पोरगी घरात काय करते, फोनवर बोलते, कुठं काय करते कळाय नको तुला?
तुझा बी तेवढाच लाड केला. अरे पण तुझा बी तेवढाच लाड केलाय ना मी.
अरे गप्पा तुम्ही.
ह्या सगळ्या ह्या दोघीच्या चुकी इथं.
आमचे काय चुकी आहेत बाबा?
हा तुम्ही लक्ष दिलं असतं तर इथपर्यंत गेलं असतं का?
हा आता बोला, सगळ्यांचं खापर आमच्यावरच फोडा.
हा, त्यांना तर कारणच पाहिजे तेवढं.
हे यार बास झाले काय आता, जाणार गेले निघून. आणि तुमचं बी जेव्हा करायचं तेव्हा काय नाही, आणि आता घासात आणताय.
गेली बहीण हुडकावी कुठं कुठं गेली कुठं नाही, ते लेकरू माझं कुठं असेल काय नाही, ते सगळं सोडून लागले घरात बायकोलाच भांडायला.
तुला लेकराची लय काळजी पडती तर आधी लक्ष नंतर देता येत.
हा, नाही लक्ष दिलं.
लागले नाक उचलून बोलायला, स्वतःच्या पुरी नाही सांभाळता येत.
बघा कसं बोलायला लागले पोरग.
तुझ्याकडे तर बघतो, तू घरात चल.
ओ असलं बोलायचं काय काम नाही बरं का, तुमचं पण काम आहे बहीण कुठं जाते कुठं नाही बघायचं. लागले बोलायला, काय बोलत नाही म्हणून फायदा नका घेऊ.
घरात काय तुला बाकीचे काय म्हणतात, चल घरात फक्त.
अरे
तुम्ही हिच्याकडे बघा सर माग, तुमच्या कुटाण्यामुळे नाक गेलं गावात सगळं.
करू नका बाई दोघ जण.
लय वाटलं ना मी पण जाईल निघून.
हा जा आयलय.
पुढच्या पाय त्यांचा संसार वाटोळ व्हायचा पोराचाच.
ही दोन्ही बी येड, आधी काय केलं ना आता बसलेत तानीत. ये नका जायना शिक्यात बोचा माहिना.
बरं जाऊ दे, तेवढं बघा कुठं आहे ती पोरगी, कुठं आहे ती.
हा जातो आत.